कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगा
पुण्यात निवृत्त पोलीस निरीक्षकावर दगडाने हल्ला झाल्याची माहिती समोर येत आहे. या हल्ल्यात जे जबर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. वजीर शेख असे या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. शुक्रवारी वानवडी परिसरात वजीर शेख यांच्यावर हल्ला झाला. त्यांना दगडाने ठेचण्याचा प्रयत्न करण्यात आला असे पोलिसांनी सांगितले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वानवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी वानवडी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. हल्लेखोरांचे नाव अद्याप समजले नसल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. वानवडी येथील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.